मार्गशीर्ष पौर्णिमा हिंदू धर्मात विशेष मानली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमा ही वर्षातील शेवटची पौर्णिमा आहे. या पौर्णिमेला पवित्र नद्यांमध्ये स्नान करायला विशेष महत्त्व आहे. त्याचनंतर दान करण्यासोबतच लक्ष्मीची पूजा करण्याचीही परंपरा आहे. पंचांगानुसार यावर्षी मार्गशीर्ष पौर्णिमेचे व्रत 15 डिसेंबर 2024 रोजी केले जाणार आहे, म्हणजेच उद्या. धार्मिक मान्यतेनुसार पौर्णिमेच्या दिवशी चंद्रदेवाची पूजा केल्याने चंद्रदोषापासून मुक्ती मिळते आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असे मानले जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेला करावयाचे काही खास उपाय आपल्याला आपल्या पुराणांमध्ये सांगितलं जातं. त्यामध्ये सर्वात पहिला उपाय म्हणजे मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीची पूजा करताना लाल चुनरी अर्पण करावी. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्याला नेहमीच विशेष आशीर्वाद देत असते. पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यात तुपाचा दिवा लावावा. ही दिशा देवांची दिशा मानली जाते. या दिशेला तुपाचा दिवा लावल्याने देवी लक्ष्मीची प्राप्ती होते आणि सुख समृद्धी आपल्याला मिळत असते. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यातील कोणत्याही त्रासाच्या दीर्घकाळ संघर्ष जर तुम्ही करत असाल तर मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही तांदूळ, मैदा, साखर इत्यादी पांढऱ्या वस्तूंचे दान करू शकता. असे केल्याने तुम्ही संकटातून लवकर बाहेर पडू शकाल. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी तुळशीला थोडे कच्चे दूध पाण्यात मिसळून अर्पण करावे. पण उद्या रविवार असल्यामुळे आपण तुळशीला कोणत्याही प्रकारचे जलपदार्थ हे अर्पण करत नाही. त्यामुळे उद्या तुळशीला फक्त तुम्हाला हळद अर्पण करायची आहे. जर तुमच्या कुंडलीतील चंद्रदोष असेल तर त्यापासून मुक्त होण्यासाठी मार्गशीर्ष पौर्णिमेला चंद्रदेवाला अर्घ द्यावे. यासोबतच चंद्रदेवाच्या मंत्रांचा जप करावा. असे केल्याने तुमच्या कुंडलीतील चंद्र बलवान होईल आणि तुम्हाला मानसिक त्रासापासून आराम मिळेल. हे सर्व उपाय आपल्याला मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी करायचे असतात. हा दिवस संपूर्णपणे देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना समर्पित आहे. मार्गशीर्ष हा महिना श्रीकृष्णाचा महिना मानला जातो. या दिवशी लक्ष्मी नारायणाची पूजा केल्याने सुख समृद्धी मिळते. त्यामुळे आपल्या घरामध्ये या दिवशी लक्ष्मी नारायणाचं आवर्जून पूजन करावं. मार्गशीर्ष पौर्णिमेचे व्रत केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी स्नान, दान आणि तपश्चर्या यांचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी हरिद्वार, बनारस, मथुरा आणि प्रयागराज इत्यादी ठिकाणी लोक पवित्र नद्यांमध्ये स्नान आणि तपश्चर्या करत असतात. पौर्णिमेचा जो प्रारंभ आहे तर तो 14 डिसेंबर म्हणजेच शनिवारी दुपारी 4:58 सुरू होईल आणि पौर्णिमेची जी समाप्ती आहे तर ती दुपारी 15 डिसेंबरला 2:31 होणार आहे. अशा वेळेस उदयातिथीनुसार आपल्याला पौर्णिमा जी आहे तर ती आपल्याला उद्या सकाळी साजरी करायची आहे.
त्यानंतर उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये काही उपाय करायचे आहेत, काही सेवा करायची आहेत. आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून आंघोळ करायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील जो काही त्रास आहे, दुःख आहे, दारिद्र्य आहे तर ते दूर होईल आणि भगवान विष्णू माता लक्ष्मीची भरभरून आपल्यावरती कृपा होईल. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. उद्या मार्गशीर्ष पौर्णिमा आहे. आपण आपल्या घरामध्ये काही उद्या उपाय करायचे आहे. त्यामध्ये ज्यावेळेस आपण आपल्या घरातली फरशी पुसणार आहोत तर त्यामध्ये हळद, मीठ आणि गोमूत्र टाकून तुम्हाला फरशी पुसायची आहे. उद्या तुम्हाला श्रीकृष्णावरती अभिषेक करायचा आहे. दुधामध्ये थोडीशी हळद आणि त्याचबरोबर असेल तर थोडंसं केसर टाकून तुम्हाला हा अभिषेक करायचा आहे. अभिषेक तुम्ही 11 वेळेस किंवा 21 वेळेस करू शकता. याने भगवान श्रीकृष्ण खूप प्रसन्न होतात आणि तुमच्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण करण्यासाठी मदत करत असतात. त्याचबरोबर आपल्या हिंदू धर्मग्रंथांमध्ये आंघोळीला विशेष महत्त्व दिलं जातं. ज्या वेळेस आपण पवित्र नद्यांमध्ये स्नान करतो त्यावेळेस आपल्या मनातील ज्या काही वाईट शक्ती, वाईट भावना आहेत तर त्या दूर होतात. आपल्याला जर कोणाची नजर लागलेली असेल तर ते देखील दूर होत असते. लोकांनी आपल्याबद्दल कितीही वाईट विचार केलेले असतील तर त्यांची जी नजर आहे तर ती आपल्याला लागत असते आणि त्यावेळेस काय होतं की आपल्याला कोणत्याच कामामध्ये यश मिळत नाही. प्रत्येक कामात आपल्याला अडचणी येत असतात. त्यामुळेच या ज्या काही पवित्र तिथी असतात, आता जसं की मार्गशीर्ष पौर्णिमा, मार्गशीर्ष पौर्णिमेला जे पृथ्वी तलावरती लक्ष्मी तत्व असतं तर रोजच्यापेक्षा 1000 पटीने जास्त प्रमाणात सक्रिय असतं. त्यामुळे त्या तत्वांचा फायदा जो आहे तर तो आपल्याला होत असतो. लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भावना हे आपल्याला देखील माहीत नसतं आणि त्यामुळे काय होतं, तो जो काही शत्रुपीडेचा त्रास आहे तर तो आपल्याला आपल्या जीवनामध्ये जाणवून येतो आणि आपल्या घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असतात. आपल्या मनामध्ये अनेक इच्छा असतात आणि त्या इच्छा आपल्या पूर्ण होत नाही. अनेक प्रकारच्या अडचणी ह्या आपल्याला येत असतात. प्रत्येक कामात अपयश येत असतं. तर त्यासाठीच आपल्या पुराणांमध्ये हे जे उपाय असतात तर ते सांगितले जातात. मग आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. पितृदोष ज्यावेळेस घरामध्ये असतो त्यावेळेस आपल्याला कधीच कोणत्याच कामात यश मिळणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे सर्वात प्रथम पितृदोष नष्ट करणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे अमावस्या तिथी असेल, पौर्णिमा तिथी असेल त्यावेळेस आपल्या पूर्वजांची सेवा करायला खूप विशेष महत्त्व दिलं जातं. बघा, गरुड पुराणांमध्ये सुद्धा हे लिहिलेलं आहे की ज्यावेळेस आपण आंघोळ करत असतो त्यावेळेस आपल्या आजूबाजूला आपले पूर्वज असतात आणि ज्यावेळेस आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून आंघोळ करतो त्यावेळेस ते जे काही पुण्य आहे तर ते आपल्याला मिळत असतं आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळत असते. त्यामुळे आपल्याला हे उपाय करायचे आहे. उद्या सकाळी उठल्याबरोबर आपल्याला आंघोळ करायची आहे आणि एक तांब्याभर पाणी जे आहे तर ते आपल्या मुख्य दरवाजामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. हे कशासाठी, तर असं म्हणतात पौर्णिमेच्या दिवशी आणि अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज जे आहेत तर ते पृथ्वी तलावरती येत असतात आणि आपल्यासाठी कोण उपाय करत आहे, आपलं कोण स्मरण करत आहे हे संपूर्णपणे ते बघत असतात. ज्यावेळेस आपण हे एक तांब्याभर पाणी दरवाजाच्या बाहेर टाकतो त्यावेळेस त्यांच्या आत्म्याला तृप्ती मिळत असते. त्यामुळे हा उपाय करायला अजिबात विसरू नका. त्यानंतर उद्या तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणकोणत्या वस्तू टाकायच्या आहेत. सर्वात प्रथम उद्या सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला सर्वात प्रथम भगवान विष्णू माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. जीवनामध्ये जे काही दुःख, दारिद्र्य, संकटे, दोष, अडचणी असेल तर ते दूर करण्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आंघोळीसाठी गेल्यानंतर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या ज्या दोन वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर त्या तुम्हाला टाकायच्या आहेत. फक्त दोन वस्तू आहेत. त्यामध्ये सर्वात पहिली वस्तू आहे ती म्हणजे गंगाजल. गंगाजलाला उद्या विशेष महत्त्व आहे. असं म्हणतात या दिवशी लक्ष्मी नारायण हे गंगा नदीमध्ये स्नान करण्यासाठी येत असतात. त्यामुळे जर आपल्या आजूबाजूला गंगा नदी असेल तर तिथे तुम्ही स्नान करण्यासाठी जा, पण नाही आहे तर आपण आपल्या घरामध्येच आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाका. ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य असतं तर त्या ठिकाणी छोटीशी गंगाजलची बॉटलसुद्धा त्यांनी विकण्यासाठी ठेवलेली असते, तर ती तुम्ही तिथून घ्यायची आहे आणि ती आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला एक चमचाभर टाकायचं आहे. त्यानंतर तुळशीची दोन पानं तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि थोडंसं गोमूत्र जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. तर अशा पद्धतीने ह्या ज्या तीन वस्तू आहे, गंगाजल, तुळशीची दोन पानं आणि गोमूत्र, या तीन वस्तू टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवा या मंत्राचा जप करा किंवा मी आंघोळीचा मंत्र तुम्हाला बऱ्याच वेळेस सांगितलेला आहे की गंगेचे यमुनेचैव गोदावरी नर्मदा सिंधू कावेरी जलस्मिन सिंधी कुरु, हा जो आंघोळीचा मंत्र आहे तर तो तुम्ही पठण करू शकता. मी बऱ्याचशा वेळेस तुम्हाला हा प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेला देखील आहे. त्यानंतर तुम्हाला भगवान विष्णू माता लक्ष्मीचं स्मरण करून आंघोळ झाल्यानंतर भगवान सूर्यदेवांना अर्घ अर्पण करायचं आहे आणि आपल्या मुख्य दरवाजामध्ये एक तांब्याभर पाणी तुम्हाला टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आंघोळ करत असताना आपल्या पूर्वजांचा देखील स्मरण करा. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. जीवनातील सर्व त्रास दुःख संपवून आपल्यावरती भगवान विष्णू माता लक्ष्मीची कृपा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.